seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतात एक WD सक्रिय होतो आहे आणि त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये एक डिप्रेशन तयार होत आहे. असं एकूणच परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होऊ शकतो. खास करून विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात सध्या पाऊस होतोय, परंतु त्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी आहे. सध्या विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर किंवा आता महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात हे सोलापूर, लातूर या जिल्ह्यांच्या किंवा नांदेडच्या दक्षिणी भागात, पूर्व भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. बाकी कोकण किनारपट्टीला हलक्या सरी आणि स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती अजून आहे. GFS मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार पुढील 7 दिवसाचा काय अंदाज आहे ते आपण बघणार आहोत. कोकण किनारपट्टीला आजही जोरदार सरी होणार आहेत. विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. इतरत्र विरळ स्थानिक वातावरण निर्माण होईल. कमी दाबाच्या प्रभावाचा विदर्भावर मोठा परिणाम होण्याची शक्यता GFS मॉडेलने 9 तारखेला व्यक्त केली आहे. कोकणातही पावसाच्या सरी होतील. विदर्भातील पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता 10 तारखेला आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होईल. मराठवाड्याच्या काही भागात विरळ पाऊस होईल. कोकणात मध्यम सरी होत राहणार आहेत. 11 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड असं सरकण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पावसाळा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशला लागून असलेल्या कमी दाबामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भाच्या उत्तरेकडून काही तालुक्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. तीच परिस्थिती काही प्रमाणात उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात 13 तारखेला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पाऊस पूर्णतः उघडत नाहीये. ज्या भागात सध्या उघडीप आहे त्या भागातील शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं उरकून घ्यावीत. आज 8 तारखेला जर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती स्कायमेटनुसार बघितली तर विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचा जोर आहे. मराठवाड्याच्याही काही भागात विरळ पाऊस होईल. कोकणातही पावसाची शक्यता कायम आहे.
तोच अंदाज थोड्याफार फरकाने 9 तारखेला आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पावसाचं मध्यम सरी होऊ शकतात. कोकणातही तीच परिस्थिती असेल आणि उत्तर महाराष्ट्रात देखील जळगाव, धुळेमध्ये पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे. 10 तारखेला देखील संपूर्ण विदर्भात पावसास अनुकूल स्थिती आहे. वादळी मुसळधार पाऊस काही विभागात या दरम्यान होऊ शकतो, कारण कमी दाबाचा प्रभाव छत्तीसगड, ओरिसा आणि मध्य प्रदेश असा आहे. विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचा जोर 11 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात मात्र मोठी उघडीप मिळण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील विदर्भाच्या उत्तरेकडून आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा प्रभाव असू शकतो मध्यम स्वरूपामध्ये. तीच परिस्थिती महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 13 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्रातून बऱ्यापैकी उघडतंय, मात्र विदर्भाच्या उत्तरेकडून हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या डिप्रेशनचा परिणाम पूर्व विदर्भावर मोठ्या प्रमाणात होईल. सध्या केरळ ते मुंबईपर्यंत एक पावसाळी वातावरण किनारपट्टी भागात आहे, त्यामुळे कोकणात देखील पावसाळी सरी होऊ शकतात. आपण हा 8 तारखेचा अंदाज बघतो आहोत. 9 तारखेला तसा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातच पावसाचा जोर दाखवण्यात आला आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडील काही भागात पाऊस होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी जिल्ह्यांच्या नावांसहित सांगायचं झालं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, हिंगोली, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. त्याच जिल्ह्यांमध्ये 10 तारखेला देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. म्हणजे मोठे पाऊस आपल्याला 10 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्रासह होताना दिसतील. 11 तारखेलाही ECMWF मॉडेलने मध्य भारतावर मोठं कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशनचा प्रभाव दिसतोय आणि त्यामुळे विदर्भात खास करून उत्तर भागामध्ये 11 तारखेला पावसाचा जोर असेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. 12 तारखेला देखील या मॉडेलने विदर्भात मोठ्या पावसाचं वातावरण दाखवलं आहे. त्यामुळे विदर्भकरांना खास करून पूर्व भागामध्ये काळजी घेण्याची गरज राहणार आहे. आपले पिकं वाचवण्याची आवश्यकता राहणार आहे.
ECMWF मॉडेलने वादळी प्रभाव हा विदर्भाच्या उत्तरेला दाखवलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला विदर्भाच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये 13 तारखेलाही होताना दिसणार आहे. जवळपास विदर्भामध्ये खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये 14 तारखेपर्यंत या वादळी पावसाचा प्रभाव राहणार आहे. आपण धावता अंदाज ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार घेणार आहोत. कमी दाबाचा प्रभाव कसा पुढे सरकतोय या संदर्भातील हा अंदाज आहे. मध्य भारतावरच त्याचा जास्त परिणाम होईल आणि महाराष्ट्रात फक्त विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये या डिप्रेशनचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. जसंही मध्य भारतावर 13 तारखेला ते पोहोचेल तसा त्याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर तसा डायरेक्ट त्याचा काही प्रभाव नाही. यापूर्वीचा कमी दाब महाराष्ट्रात आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान त्याने केलेलं होतं. या दरम्यान कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील आणि पूर्वेकडील काही भाग आणि संपूर्ण विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भामध्ये या डिप्रेशनचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण 20 तारखेपर्यंतची परिस्थिती बघितली तर मध्य भारतावर याचा बराच काळ प्रभाव राहणार आहे आणि मध्य भारत हा तसा मान्सूनचा आस असलेला भाग आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती पूर्व भारतापासून जवळपास तयार होते. आणि आपण अगदी 20 तारखेपर्यंत जरी बघितलं तर राजस्थानपर्यंत आपल्याला पावसाळी वातावरण दिसतंय. जवळपास 22 तारखेपर्यंत आपण जर बघितलं तर राजस्थानपर्यंत आपल्याला या पावसाचा प्रभाव दिसतोय. त्यामुळे राजस्थानमधून लगेच मान्सून मागे फिरेल असं नाही. 22 तारखेनंतर त्याची एक प्रक्रिया सुरू होईल परतीच्या पावसाची आणि हळूहळू राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात असं परतीचा प्रवास सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होईल असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्रात मात्र ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातून मान्सून परतीचा प्रवास करेल. त्यामुळे मोठा काळ यावर्षी मान्सूनचा महाराष्ट्रात राहणार आहे. परतीच्या प्रवासाच्या काळात महाराष्ट्रात ज्या भागात पाऊस झालेला नाही त्या विभागात पावसाचा जोर राहू शकतो असा अंदाज आहे. पुढील 10 दिवसाचा अंदाजावर जर नजर टाकली तर महाराष्ट्रात विरळ पाऊस होईल. कोकण आणि विदर्भ असं पावसाचा जोर राहील. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर राहू शकतो. पावसाचा जोर हा जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोलीपर्यंत परिणाम होऊ शकतो. गणपतीच्या कालावधीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा स्थानिक पाऊस देखील आपल्याला होताना दिसणार आहे. साधारण आज विदर्भामध्ये पावसाचा जोर राहू शकतो.
अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. कोकणातही हलक्या सरींची शक्यता अजून कायम आहे. उद्या देखील दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रासहित संपूर्ण विदर्भात पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ या काळामध्ये मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात पाऊस कमी राहणार आहे. मराठवाड्याच्याही बऱ्याच भागात पाऊस कमी राहील. मिळालेल्या उघडपीचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. थोडं कोकण किनारपट्टीला 10 तारखेला पावसाचं प्रमाण वाढू शकतं. विरळ पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात होऊ शकतो. आपण बघतो साधारण हे पावसाळी वातावरण दुपारनंतर तयार होत आहे. 11 तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील बहुतांश भागात याचा प्रभाव राहणार आहे. यामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यांचा समावेश राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला देखील पावसाचं प्रमाण राहू शकतं. नाशिकच्या काही उत्तरेला सुद्धा पावसाचा प्रभाव असू शकतो. या कमी दाबाच्या प्रभावाने तीव्र पावसाळी स्वरूप 12 तारखेला विदर्भाच्या काही जिल्ह्यात असू शकतं. या मॉडेलने मात्र उर्वरित महाराष्ट्रात 12 तारखेपासून पावसाचा प्रभाव फार कमी होताना दाखवला आहे. त्यामुळे जवळपास 12, 13, 14 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप कमी राहणार आहे आणि शेतीची कामं उरकवण्यासाठी हा काळ फार महत्त्वाचा आहे. मात्र 13 आणि 14 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात उत्तरेला खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं. 12 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत जवळपास या अंदाजानुसार पावसाचा खंड महाराष्ट्रात राहील असा अंदाज आहे आणि या खंड काळात शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं उरकून घेणं आवश्यक आहे. आज मी अहमदनगरला एका घरगुती कार्यक्रमासाठी जात असल्यामुळे पुढील 2-3 दिवस तांत्रिक अडचणी जर निर्माण झाल्या तर व्हिडिओ लेट किंवा एकाच वेळेचा येऊ शकतो. त्यामुळं शक्यतो आम्ही दोन्ही व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करू, परंतु काही अडचणी आल्या तर आपण समजून घ्याल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.